कारवाई खरं तर व्हायला पाहिजे आणि मला तर सांगायचं की गृह विभागाने ही कारवाई करायला उशीर केला आहे. असं आहे की आमची आता प्रामाणिक मानसिकता आहे की ह्या जिल्ह्यात दुसरा संतोष भैया देशमुख होऊ नये. वर त्या ठिकाणी दाखवलं गेलं, अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत, 7-8 सिरियस गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. डोंगरकिनीला गोळीबार करण्यापासून नेवाशाला जाऊन 307 करण्यापर्यंत असे अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत आणि बरेच गुन्हे त्यांनी अन्याय करून देखील ते गुन्हेगार फिर्यादी गुन्हे दाखल करायला आले नाहीत, कारण त्याच्यावर खोटी क्रॉस कंप्लेंट होती. मग कुठेतरी 100% असं आहे की ज्या वेळेला तुमच्यावर गुन्हा दाखल होतो त्यावेळेलाच तुम्ही कसे गुन्हे दाखल करायला पुढे येता. आणि माझं तर मत आहे मग जर सगळ्याच आरोपीची एकदा नार्को टेस्ट करावी पोलिसांनी, लावतात का नाही हे तपासण्याचं काम पोलीस यंत्रणेचं आहे, त्यांनी ते तपासावं. याच्या मागं सुरेश धस आहेत का कोण आहे, पण खोक्या भोसले हा सुरेश धसांचा कार्यकर्ता हे त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. व्हिडिओ तर फार गमतीशीर आहे. ते खोक्या भोसले म्हणतो की अण्णा कोणत्याही पक्षात जावा आणि मुख्यमंत्री व्हावा, चांगली गोष्ट आहे, आणि मी भाजपचा लगेच राजीनामा देईल, मी एवढा अण्णा प्रेमी आहे. म्हणजे त्याचं प्रेम आणि त्यांचे काय संबंध हे त्याच्या भाषणावरून देखील दिसून येतं. आणि चांगली गोष्ट आहे, त्याला अण्णांना तुम्ही मुख्यमंत्री करा, ह्यांना अर्थमंत्री करा खोक्याला, आणि ह्याची गँग GST गोळा करायला पाठवा, म्हणजे सगळा प्रश्न मिटून जाईल महाराष्ट्रातला. दुसरा, काही युवकांनी ह्याच्या व्याजाच्या पैशापायी आत्महत्या केल्यात. काही लोकांनी आता मगाशी भाषणात आरोप केला की सोनं आणलं जातं चोरीचं, मग ते कुठं विकलं जातं, कोणत्या सोनाराकडे विकलं जातं, कुणाच्या मार्फत विकलं जातं. आता हरणाचा शिकार करतायत, त्या शिकाराचं साहित्य सापडलंय, असा बराच त्या ठिकाणी शिकारीचं साहित्य काल फॉरेस्टने जप्त केलं. मग कोणत्या प्राण्याची शिकार केली, त्या शिकारीचं मटण कुठं कुठं पाठवलं, मटणाची तस्करी झाली का शिकारीच्या, ह्या सगळ्या गोष्टी, त्याची व्याप्ती मोठी, याच्यात कोण कोण आहे, कोण फॉरेस्टचे अधिकारी आहेत ज्यांना एवढ्या शिकारी होऊस तर भनक लागत नाही, त्या ठिकाणी कोण पोलीस अधिकारी आहेत जे एवढे गुन्हे असून ह्यांना पाठीशी घालतायत. तर
शिरूरमध्ये संतोष भोसले उर्फ खोक्याभाई याच्यावरती कारवाई केली जावी या मागणीसाठी शिरूर बंदची हाक देण्यात आली होती. पूर्ण शिरूर या ठिकाणी कडकडीत बंद होतं आणि या मोर्चाच्या सहभागामध्ये जे आहे ते महबूबजी शेख यांनी देखील सहभाग नोंदवला होता आणि आक्रमक त्यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ते भाषणाच्या माध्यमातून दिली आहे, ती माझ्यासोबत आहेत. महबूबजी, पूर्ण प्रकरणाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत आणि कारवाईची मागणी होती, आणि कसं पाहताय तुम्ही?
नाही, याच्यात कारवाई खरं तर व्हायला पाहिजे आणि मला तर सांगायचं की गृह विभागाने ही कारवाई करायला उशीर केला आहे. असं आहे की आमची आता प्रामाणिक मानसिकता आहे की ह्या जिल्ह्यात दुसरा संतोष भैया देशमुख होऊ नये, म्हणून असे जे काही गुन्हेगार आहेत ज्यांना सराईत गुन्हेगारी करायची सवय लागली, मग तो खोक्या भोसले असो किंवा संतोष भैयातले देशमुखांच्या याच्यातले आरोपी असो किंवा सोमनाथ सूर्यवंशीला मारणारे लोक असो, ह्यांच्यावर कडक एवढी कारवाई झाली पाहिजे की ह्यांना परत आपण अशा एखाद्या कुटुंबावर अन्याय करावा किंवा दादागिरी करावा किंवा मस्ती करावा ही इच्छा त्यांची राहिली नाही पाहिजे.
या पूर्ण शिरूरमध्ये असेल किंवा आष्टीमध्ये कशा कशा पद्धतीमध्ये तो दहशत वगैरे निर्माण करायचा खोक्या भोसले?
आपण बघितलं ना, आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी दाखवलं गेलं, अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत. 7-8 सिरियस गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. डोंगरकिनीला गोळीबार करण्यापासून नेवाशाला जाऊन 307 करण्यापर्यंत असे अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत. आणि बरेच गुन्हे त्यांनी अन्याय करून देखील ते गुन्हेगार फिर्यादी गुन्हे दाखल करायला आले नाहीत, कारण त्याच्यावर खोटी क्रॉस कंप्लेंट होती. मग कुठेतरी महिलांना समोर करायचं आणि खोटे गुन्हे दाखल करायचे आणि आपल्याला जे कायद्याने संरक्षण मिळालं त्याचा दुरुपयोग करायचा आणि त्याच्या माध्यमातून आपली गुन्हेगारी वाढवायची.
आज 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 जे पोलीस स्टेशनच्या बाहेर देखील महिला जे आहेत ते खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी बाहेर थांबले होते असं म्हणावं लागेल.
नाही, 100% असं आहे की ज्या वेळेला तुमच्यावर गुन्हा दाखल होतो त्यावेळेलाच तुम्ही कसे गुन्हे दाखल करायला पुढे येता. आणि माझं तर मत आहे, मग जर सगळ्याच आरोपीची एकदा नार्को टेस्ट करावी पोलिसांनी, काय हरकत आहे.
हे गुन्हे करायला लावल्यामध्ये याच्यामध्ये सुरेश धसांचा पाठिंबा त्यांच्या पाठीमागं होता किंवा सुरेश धस कराय लावित असावेत असा काही?
असं आहे की ते करायला लावतात का नाही हे तपासण्याचं काम पोलीस यंत्रणेचं आहे, त्यांनी ते तपासावं. याच्या मागं सुरेश धस आहेत का कोण आहे, पण खोक्या भोसले हा सुरेश धसांचा कार्यकर्ता हे त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे आणि तो निवडणुकीच्या प्रक्रियेत त्या सगळ्या सोबत त्यांच्यात असतो. एवढंच नाही तर तो त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या काहीतरी भटक्या विमुक्त आघाडीच्या प्रदेशला सचिव म्हणून काम करतो, तो त्यांचा कार्यकर्ता आहे, त्यांनी मान्य केलंय. आणि त्यांना ते शुभेच्छा देतानाचे त्यांचे काय संबंध आहेत हे व्हिडिओ ऑडिओ आपल्या सगळ्या चॅनलने आले, ते काय मी परत सांगण्याची आवश्यकता नाही. अजून एक व्हिडिओ तर फार गमतीशीर आहे. ते खोक्या भोसले म्हणतो की अण्णा कोणत्याही पक्षात जावा आणि मुख्यमंत्री व्हावा, चांगली गोष्ट आहे. आणि मी भाजपचा लगेच राजीनामा देईल, मी एवढा अण्णा प्रेमी आहे. म्हणजे त्याचं प्रेम आणि त्यांचे काय संबंध हे त्याच्या भाषणावरून देखील दिसून येतं. आणि चांगली गोष्ट आहे, त्याला अण्णांना तुम्ही मुख्यमंत्री करा, ह्यांना अर्थमंत्री करा खोक्याला, आणि ह्याची गँग GST गोळा करायला पाठवा, म्हणजे सगळा प्रश्न मिटून जाईल महाराष्ट्रातला.
आज जे मोर्चा पार पडला याच्यामध्ये असं देखील मागणी जी आहे ती होऊ लागली की SITची वगैरे स्थापना व्हावी, त्यानंतर हा तपास जो आहे तो चांगल्या पद्धतीमध्ये होईल.
100% एवढ्या मोठ्या गुन्ह्याची ही व्याप्ती आहे. असं आहे की हे फक्त एकटं ढाकण्याला मारलेला विषय नाही, तर अनेक लोक, आता सुरेश कातखडेचं एक प्रकरण समोर येतंय की त्याला व्याजाने पैसे दिले आणि ते पैसे तो भरू शकत नाही म्हणून तो 3 महिने झाला बेपत्ता आहे. तो कुठे आहे, याच्याकडे आहे का कुठे गेला आहे माहीत नाही, घरच्याशी त्याचा संपर्क नाही. घरच्यांनी त्याची तक्रार दिली 15 दिवसापूर्वी, पण त्याच्यात अजून काही झालं नाही पुढं.
दुसरा, काही युवकांनी ह्याच्या व्याजाच्या पैशापायी आत्महत्या केल्यात. काही लोकांनी आता मगाशी भाषणात आरोप केला की सोनं आणलं जातं चोरीचं, मग ते कुठं विकलं जातं, कोणत्या सोनाराकडे विकलं जातं, कुणाच्या मार्फत विकलं जातं. आता हरणाचं शिकार करतायत, त्या शिकाराचं साहित्य सापडलंय, असा बराच त्या ठिकाणी शिकारीचं साहित्य काल फॉरेस्टने जप्त केलं. मग कोणत्या प्राण्याची शिकार केली, त्या शिकारीचं मटण कुठं कुठं पाठवलं, मटणाची तस्करी झाली का शिकारीच्या, ह्या सगळ्या गोष्टी, त्याची व्याप्ती मोठी, याच्यात कोण कोण आहे, कोण फॉरेस्टचे अधिकारी आहेत ज्यांना एवढ्या शिकारी होऊस तर भनक लागत नाही, त्या ठिकाणी कोण पोलीस अधिकारी आहेत जे एवढे गुन्हे असून ह्यांना पाठीशी घालतायत, तर कोण राजकीय नेते आहेत का, हे सगळं जर बघायचं असेल तर त्याला मला वाटतं SIT करायला पाहिजे. आणि SITची व्याप्ती वाढली तर याच्यातला खरा कोण कोण आरोपी आहेत किंवा हा एकटाच आहे की याची गँग कोण आहे हे समोर येईल.
एक शेवटचा प्रश्न, धनंजय मुंडेंनी जसा राजीनामा दिला आहे तसा राजीनामा जे आहे ते सुरेश धसांनी देखील द्यायला पाहिजे, अशी मागणी जी आहे ते आज या मोर्चाच्या माध्यमातून देखील झाली.
हे ठीक आहे, लोकशाहीत सगळ्याला सगळं मत मांडायचा अधिकार आहे. मी राजीनामा मागितले आणि ते काही राजीनामा देणार नाहीत. माझं म्हणणं असं आहे की ह्या जो काही गुन्हा आहे ह्या गुन्ह्याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे आणि ह्या गुन्ह्याची व्याप्ती, आमचा उद्देश की ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीला जे काही प्रोत्साहन देतात त्या लोकांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, मग ते कुणीही असो. तर एकदा सरकारने SIT स्थापन करावी, SIT स्थापन करून याची चौकशी करावी की ह्या ज्या आम्ही गोष्टी म्हणतोय की सोनं कुठं गेलं, मटण कुठं गेलं, ह्याच्या मागं कोण आहे, खोटे गुन्हे दाखल करायला कोण ह्यांना ताकद देतं, हे CDR सगळे तपासले तर पोलिसांच्या चौकशीतून एकदा समोर आलं की मग पुढचं बोलता येईल.
जेवढे काय मोर्चे वगैरे नेतील किंवा मागण्या वगैरे प्रशासनाकडं सामूहिक पद्धतीनं केल्या जातील त्याच्यामध्ये सगळ्या मागण्यामध्ये तुम्ही सहभाग?
असं आहे की मोर्चाच्या सगळ्याच मागण्या मलाच माहीत असतील असं नाही. माझं मत प्रत्येक लोकशाहीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीत सगळ्यांनी सगळ्याला मत मांडायचा अधिकार दिला. माझे जे काही मुद्दे आहेत, माझा उद्देश हा गुन्हेगारी मुक्त बीड व्हावं, बीडचे जे सातत्याने बदनामी होती ती गुन्हेगारी मुक्त व्हावी आणि जे प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात जो एक आकार राजकीय आकार झालेला आहे तो जो ह्या काही गुन्हेगाराला पोचतात हे सगळ्या जिल्ह्यात आहे. तर ह्या गुन्हेगाराचा त्रास सामान्य माणसाला आहे आणि ह्या सामान्य माणसाच्या त्रासातून, ह्या गुन्हेगाराच्या त्रासातून सामान्य माणसाची मुक्तता व्हावी हा आमचा उद्देश आहे. आणि मग याच्यात जे कोणी ह्यांना पाठीशी घालते त्यांच्यावर कारवाई व्हावी.
धन्यवाद. हा मोर्चा पार पडल्याच्या नंतर मेहबूबजी शेख यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्यदूत मीडिया, शिरूर.